नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक अशी मुळ्याची भाजी पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपी, चवीला अप्रतिम, तसेच सकाळच्या धावपळीच्या वेळी जर बनवणार असाल तर अवघ्या 4 ते 5 मिनिटांमध्ये ही झटपट अशी चविष्ट भाजी तयार होते. चला तर मग रेसिपी पाहूया. तर ही ते मुळ्याची भाजी घेतलेली आहे. तर ही स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने पानं व तसेच खालचा मुळ्याचा भागही घेतलेला आहे. तर ही ते स्वच्छ धुवून झाल्यानंतर मुळा पांढरा भाग तशी हिरवा भाग वेगळा करून घ्यायचा आहे, जेणे कट करण्यास सोपे होईल. तर अशा प्रकारे हा पांढरा भाग साईडला काढून घेतलेला आहे आणि हिरवी पानं जी आहे ती छान आपल्याला शक्य तितक्या बारीक अशी चिरून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला झटपट भाजी आपली तयार होईल. तर अशा प्रकारे शक्य होईल तितकी बारीक चिरून ही हिरवं पाने घ्यायची आहेत आणि भाजी छान चिरून झाल्यानंतर साईडला ठेवून जो पांढरा भाग आहे तोही आपल्याला छान बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही मुळ्याची पातळ गोल काप किंवा चौकोनी काप कशी करू शकता, जसे तुम्हाला आवडेल तसे. तर अशा प्रकारे सर्व भाजी आपली चिरून झालेली आहे. तर इथे पाहू शकता भाजी सर्व चिरून झाल्यानंतर इथे कढईमध्ये तेल घेतलेले आहे. 1 चमचा पालेभाजीला तेल कमीच लागते. तर तेल छान गरम झाल्यानंतर जिरे टाकलेले आहे अर्धा लहान चमचा, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा, हिरवी मिरची 3 ते 4, लसूण पाकळ्या 8 ते 9 छान ठेचून घेतलेल्या आहे. तर इथे छान अर्धा मिनिटभर हे परतून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे हिरवी मिरची मी 3 घेतले आहेत आणि छान ठेचून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही लसूण व मिरचीचं पेस्टही वापरू शकता. तसेच हिवाळ्यामध्ये तीळ खाल्लेले चांगले असतात, म्हणून इथे मी 1 चमचा तीळ घातलेले आहे. त्याचीही चव भाजीमध्ये अप्रतिम लागते. तर तीळ छान परतल्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तोही छान आपला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर छान नरम आणि लालसर कांदा भाजून झाल्यानंतर जो मुळ्याचा पांढरा भाग आहे तोही इथे आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. आणि परतल्यानंतर भाजीला छान रंग येण्यासाठी पाव लहान चमचा हळद टाकून तीही छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तसेच मिक्स करून झाल्यानंतर जो हिरवा भाजीचा भाग आहे, पानं बारीक चिरलेली, तीही यामध्ये छान आपल्याला एकसारखी परतून घ्यायची आहे. शक्य होईल तितकी छान ही आपल्याला भाजी इथे परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती लवकर शिजण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे छान आपण 2 मिनटं ही भाजी परतून घेतलेली आहे. तर ही झटपट अशी भाजी तयार होते, तुम्ही पाहू शकता. छान परतून झाल्यानंतर सर्व भाजी मधोमध गोळा करून वरून एक झाकण ठेवून आपल्याला याला 1 मिनिटाची दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपली भाजी 60 ते 70% शिजलेली आहे.
तर इथे आपण पुन्हा एकदा भाजी छान मिक्स करून झाल्यानंतर त्याची क्वांटिटी ही कमी झालेली आहे. तर मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर पालेभाजीला शक्य तितक्या शेवटीच मिठाचा वापर करणे, कारण भाजी जसजशी शिजत जाते तसतशी त्याची क्वांटिटी कमी होत जाते. तर इथे मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून अर्धा ते 1 मिनिटाची पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अर्धा ते 1 मिनिटाची वाफ काढून झाल्यानंतर आपली ही मुळ्याची भाजी तयार आहे. तर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट वापरत आहे. तुम्ही खवलेलं ओलं खोबरं वापरलं तरी चालेल किंवा ओलं खोबरे किंवा शेंगदाण्याचे कूट वापरले नाही तरी चालेल. आपली भाजी अशीही अतिशय अप्रतिम लागते. तर ही भाजी आपली तयार आहे. तर शेंगदाण्याचे कूट टाकून 2 मिनटं छान परतल्यानंतर ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर चपाती, भाकरी, पोळी कशाबरोबर छान लागते. नक्की एकदा करून पहा, अतिशय चविष्ट बनते. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.